मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण अ, कोरेगाव तालुक्यातील तांदुळवाडी एक जुनं पारंपरिक आणि कोल्हेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं मैदान या याच ठिकाणी याच फाटीवरती पार पडत असतंय आणि या मैदानाचा किंवा या फाटीचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. अ, सर्व ग्रामस्थ आलेले आहेत. त्याचबरोबर प्रसिद्ध समालोचक आपल्या कोरेगाव तालुक्याची शान विकास सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि फाटीवर फाटीविषयी संपूर्ण व्हिडिओ आणि फाटीला किती बॅरिगेटिंग किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला आज या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देणार आहे. मित्रांनो, मैदान उद्या आहे दिनांक वीस दोन दोन हजार सव्वीस रोजी. आजचाच दिवस आपल्याकडे नोंद करण्यासाठी आपण संपूर्ण आढावा घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम मैदानाचं आयोजन मी सांगितलंच की यात्रेनिमित्त आहे, पण काय सांगचाल की परंपरा किंवा थोडासा इतिहास?
हे भयंकर जुनं असं देवस्थान इथं आहे शंकराचं, पांडवकालीन मंदिर आहे. त्याचा इतिहास भयंकर मोठा आहे. पुराणामध्ये सुद्धा या देवस्थानचं अं, ना नाव आहे. अशा पद्धतीचं प्रसिद्ध असं देवस्थान, जागृत देवस्थान महादेवाचं आहे. त्याच्या भोवती दत्तात्रेयाचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे, नारायण लक्ष्मीची आहे, ज्ञानेश्वर महाराजाचं आहे, मारुतीरायाचं आहे. अशा पद्धतीनं अरण्यामध्ये असल्यागत नैसर्गिक याचं नै- निसर्गाच्या सान्निध्यात कृष्णामाई उत्तर वाहिनी इथं वाहत आहे. जिथून उगम पावली ती समुद्रापर्यंत जाई तोपर्यंत कुठेही उत्तर उत्तर वाहिनी नाही. तसं हे इथं या तीर्थस्थानी उत्तर वाहिनी वाह वाहत आहे, त्याच्यामुळं त्याला अनेक अशा पद्धतीचं महत्त्व आहे. तर प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीला यात्रा भरते. पंधरा दिवसाची यात्रा असायची, पंधरा दिवस यात्रा चालायची. यात्रेनिमित्त फार जुना म्हणजे जुन्या पद्धतीनं बैलगाड्याच्या शर्यती वगैरे ठेवून सर्व गाव पंचक्रोशी अतिशय उत्साहानं त्या यात्रेमध्ये सहभागी होत असते. तर त्याच पद्धतीनं आता अं, बैलगाड्या शर्यती वगैरे ठेवलेल्या आहेत.
नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम यात्रेचं मैदान आपण शक्यतो बाईट मध्ये नसताय, परंतु आज हे मैदान काय सांगचाल मैदानाविषयी?
कोरेगाव तालुक्यात ज्या यात्रेनं सुरुवात होते ती यात्रा म्हणजे ही तांदुळवाडीची यात्रा. आणि ती तांदुळवाडीची यात्रा सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त तांदुळवाडी गावचं स्वयंभू देवस्थान, जागृत देवस्थान म्हणून आपण आत्ताच माहिती ऐकली, या देवस्थानची वैशिष्ट्य ऐकली, त्यातलं महत्त्व ऐकलं. असं कोल्हेश्वर देवस्थान आणि या देवस्थानची सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात या पंचक्रोशीतील यात्रा संपन्न होते, ज्या यात्रेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि या यात्रेमध्ये आपण पाहिलं असेल किंवा ऐकलं पण असेल, जे नवीन आहेत किंवा जे जुने आहेत त्यांना माहीत आहे, परंतु जे नवीन आहेत त्यांना माहीत नसेल की या ठिकाणी बैल बाजार सुद्धा भरत होता. म्हणजे एक आगळं वेगळे वैशिष्ट्य जे या यात्रेला पहिल्यापासून आहेत. आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे आपली जिव्हाळ्याचा असलेला हा बैलगाडींचा जंगी सोहळा. आणि उद्या दिनांक वीसला महाराष्ट्र केसरी तांदुळवाडीकरांचं मैदान मोठ्या उत्साहानं संपन्न होणार आहे आणि त्याची तयारी आदल्या दिवशी काय होतंय, आठ दिवस अगोदर तयारी दाखवण्यापेक्षा आदल्या दिवशी काय चाललंय, कारण या मैदानाचं वैशिष्ट्य आहे डाव्या बाजूला नदी आहे. तर आता आम्ही तुम्ही स्वतः पण पाहिलंय की खालीपासून नदीच्या म्हणजे जे उत्तरेच्या बाजूला, मला वाटतं पूर्वेच्या बाजूला नदी आहे, त्या नदीला आठशे फूट टोटल बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि या बाजूला सहाशे फूट
चौदाशे फूट केलंय.
चौदाशे फूट.
हा हा हम्म चौदा
आणि या बाजूला सहाशे फूट, आठशे अधिक सहाशे चौदाशे. आता चौदाशे म्हणावं तर बैलगाडी मालक म्हणणार मग पल्ला नक्की किती आहे, मग आठशे फूट जे आहे ते शंभर टक्के त्या बाजूला पण आहे आणि राहिलेलं बॅरिकेटिंग या बाजूला सुद्धा आहे.
हा हा
म्हणजे बैलगाडी मालकांचा विचार केलेला आहे, कारण आता बऱ्यापैकी आपण बघतोय सगळीकडे एकच अवस्था आहे की आता शर्यतीचं आयोजन प्रत्येक गाव करू शकतं, परंतु मैदानाची उपलब्धता नाही. आणि पहिल्यापासून तांदुळवाडीचं मैदान कोल्हेश्वराच्या बाजूला म्हणजे मंदिरात जे आहे त्याच्या बाजूला पहिल्यापासून जसं आम्हाला कळतंय तेव्हापासून हे इथंच मैदान आयोजित केलं जातं आणि तेच मैदान आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल रान मातीचं आहे आणि मातीच्या रानात कशाचं काम असतं, महाराष्ट्र केसरी किताब असा तसा नसतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं उद्या जे संपन्न होणारं मैदान आहे ते एक महाराष्ट्रातलं नामवंत मैदान आहे, ज्या मैदानाला आपण पाहिले मागील आता बंदीच्या नंतरचा चार वर्षाचा इतिहास पण आपल्याला माहित आहे आणि त्याच्या अगोदर बंदीच्या अगोदरचा इतिहास सुद्धा बऱ्याच बैलगाडी मालकांना, जुन्या बैलगाडी मालकांना माहित आहे. तर मी आवर्जून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी मालकांना एक विनंती करेन की एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं मानाचं मैदान, गाव जरी छोटं असलं परंतु त्या गावाला परंपरा किंवा त्या गावचं नाव या बैलगाडी शर्यत क्षेत्रात आवर्जून घेतलं जातं. मला वाटतंय कराड भाग असेल, माळशिरस भाग असेल, आता हा नवीन पुणे भाग असेल, म्हणजे पुणे भागात पण जे बैलगाडी मालक आहेत त्यांना आवर्जून माहित आहे की तांदुळवाडीचं एक यात्रेचं मैदान आहे. मी सर्वांना विनंती करेन की आपण या ठिकाणी या आणि या मैदानाची शोभा वाढवा. एक बैल हा आणि सर्वात महत्त्वाचं आता इलेव्हन्थ आवरला म्हणजे आता शेवटचेच दोन षटकं राहिल्यागत राहिलंय काम, जो ठराविक वेळ राहिलेला आहे.
आजच्या आज नोंद करून घ्या, कारण एकच
आपली उद्याचं मैदान अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या नियमानुसार होत आहे. पहिलं कसं यात्रेचे मैदान नोंद मैदानातच व्हायची, लॉट मैदानातच जाहीर व्हायचे, परंतु मैदान शर्यत ही नियमानं बांधली गेली आणि नियमानं बांधल्या गेल्यामुळं बैलगाडी मालकांची कुठं गैरसोय होई नाही. म्हणून आता आपण काय जी पद्धत केलेली आहे की ऑनलाईन नोंद आहे. आता ऑनलाईनचे बॅनर तुम्हाला पडले असतील ग्रुपवर, तर त्या जे नंबर दिलेले आहे त्यांच्यावर संपर्क करून आपण आपल्या गाड्यांची नोंद करा आणि कमिटीला सहकार्य करा. आज संध्याकाळी रात्री लॉट नियमाप्रमाणे जाहीर होतील आणि उद्या सकाळी बरोबर नऊ साडेनऊला या ठिकाणी या मैदानाला सुरुवात होईल.
प्रथम समालोचक आपण आलाय, आपण असणारच आहे. तुमच्या बरोबर समालोचक आणि झेंडा पंच कोण असणार आहेत?
नियमाप्रमाणे बघायला गेलं तर अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेचं हे मैदान आहे.
आणि या मैदानात जे नियम आहेत ते आपल्याला सर्वांना माहिती आहेत की बाबा शर्यत संघटनेने का नियम घालून दिले, म्हणजे सुट्टी मेकरला असतील, थोडे निकालाला असतील किंवा बैलांसाठी पण जे नियम आहेत, म्हणजे जे पोषक नियम आहेत की जेणेकरून कोणत्याही प्रकारचे वाद मैदानात होऊ नयेत आणि त्या नियमानुसार जे निकाल असतील त्या निकालामुळे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होऊ नये यासाठी जे नियमावली तयार केलेली आहे हे नियमावलीनुसारच उद्याचं पण मैदान संपन्न होणार आहे. उद्याच्या मैदानाला झेंडापंच आपल्या कोरेगाव तालुक्याचे राजेंद्र बापू धनवडे, महाराष्ट्रातले प्रसिद्ध झेंडापंच या ठिकाणी झेंडापंच म्हणून काम पाहणार आहेत. त्याचबरोबर समालोचक म्हणून आमच्या अखिल भारतीय समालोचक संघटनेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रताप तात्या झांजुर्णे तडवळकर हे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यामुळं एक सुंदर असं मैदान उद्या आपल्याला अनुभवायला मिळेल. आणि आजच्या मैदानाचे जी काही ठराविक वेळ राहिलेली आहे त्या ठराविक वेळेमध्ये आपण आपल्या गाड्या नोंद कराव्यात आणि कमिटीला सहकार्य करावं, कारण दरवर्षी आपण बघतोय की हे मैदान या ठिकाणी आयोजित केलंच जातं. आता ह्या आयोजित केलेल्या मैदानामध्ये बऱ्यापैकी या भागातले असतील किंवा बाहेरच्या भागातले पण बैलगाडी मालक असतील, आवर्जून अपेक्षा ठेवून असतात की या तांदुळवाडीच्या मैदानात आवर्जून आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे, कारण खरोखर या मैदानाला परंपराच आहे. आणि आम्ही जेव्हापासून आम्हाला या शर्यत क्षेत्रातलं कळतंय तेव्हापासून आम्ही या मैदानाचं नाव किंवा या मैदानाचं आयोजन नियोजन बघतोय. जवळपास वीस एकवीस वर्षापूर्वी मी पण इथं आलो होतो, आमचे पाहुणे संबंधच आहे, दर्शनाला आलो पण बैलगाडीला खाली आलो नव्हतो. म्हणजे ही पण माझी परिस्थिती होती त्यावेळेला की बैलगाडीचा काहीच अनुभव नव्हता, गंध नव्हता. पण तेव्हापासून आम्ही त्या मंदिराच्या वरनं टोकावनं शर्यत बघत होतो. पण शर्यतीला खरोखर महाराष्ट्र चांगला प्रतिसाद देतो, उद्या सुद्धा नक्की देईल. राहिलेल्या वेळेमध्ये ज्यांचे ज्यांचे पैरे झालेले आहेत त्यांनी गाड्या नोंद करा, ऑनलाईन नोंद आहे, त्या नोंदीचे नंबर तुम्हाला दिले जातील.
रान चांगलंय, पल्ला बिल्ला
हा रानाचा विषय म्हणजे तांदुळवाडीचं रान जेव्हापासून कळतंय ते रान एकच आहे, त्यामुळे बैलगाडी मालकांना आवर्जून माहित आहे की रानाचा पल्ला आठशे फूट दिलेला आहे आणि मातीचं रान आहे. आणि ज्या काही अडचणी आहेत म्हणजे नदीला त्यांनी बॅरिकेटिंग केलेलं आहे, गाड्यांची काय पार्किंग जिथं बाबा जास्तच वाटतंय तिथं ट्रॉल्या सोडणार आहेत, ज्या काय सूचना आहेत त्या त्यांना झालेल्या आहेत. त्यामुळं नक्कीच एक सुंदर असं मैदान आपल्याला पाहायला मिळेल, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. आणि आता डंपर चालूच आहेत, म्हणजे जिथं काय ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी नक्कीच यात्रा कमिटीच्या माध्यमातून केल्या जातील. आणि हा थांबायला जागा आहे.
थांबायला पण भरपूर जागा आहे पुढं.
आता पुढं म- मंदिर जोपर्यंत नाही तोपर्यंत हे फक्त बैलगाडी मालक या ठिकाणी आपण पाहताय की आजूबाजूला शेतकरी वर्ग आहे, म्हणजे शेतीतली काही पिकं अजून तशीच आहेत. फक्त आपण उद्या आल्यानंतर कुठल्या शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची अडचण होईल असं कोणी फक्त कृत्य करू नका, जेणेकरून त्या शेतकऱ्याचं नुकसान होईल. हो का, शेतकरी कोणता काय म्हणायला येत नाही, परंतु आपण त्याचं नुकसान होईल असं कोणीही वागायचं नाही, एवढी खबरदारी घ्या. येणारे हॉटेल व्यावसायिक असतील काय असतील त्या सर्वांनी आपापल्या कचऱ्याची व्यवस्था विल्हेवाट लावल, म्हणजे डस्टबिन असावेत काय असावेत या पद्धतीनं आपण या, कारण हे सगळी शेती आहे आणि सगळे शेतकरी म्हणजे वर्षात तिथं काय पीक असेल उभं पीक सुद्धा काढतात, हे मैदान उपलब्ध करून देतात. त्यामुळं त्या शेतकऱ्याचं कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही याची सर्व खात्री घेऊया आणि उद्याच्या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहूया.
काय आव्हान करचाल आणि लाईव्ह लॉट संध्याकाळी काढले जातील किती वाजता किंवा काय?
कोणत्या चॅनलला काढणार ते पण माहिती आहे.
हे आपल्या ह्या मैदानामध्ये पी थ्री हे लाईव्हचं प्र हे आहे, पी थ्री लाईव्ह आहे पवन यादव यांचं प्रक्षेपण आणि लाईव्ह हे संध्याकाळी आठ ते साडेआठ या वेळात या मंदिरा मंदिरामध्येच निघणार आहेत. कारण प्रॉपर या मैदानामध्ये शंभर टक्के पारदर्शकता असणार आहे. तरी जेवढे पण गाडी मालक चालक नोंद करायचे राहिले असतील, कालावधी थोडा राहिलेला आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी अशी हीच मी सर्व बैलगाडी मालकांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट राहिली सेफ्टीची, कारण इथं नदी असल्या कारणाने आम्ही चौदाशे फूट हे बॅरिकेड घेतलेलं आहे आणि नदीच्या पूर्ण बाजूला जेवढ्या बी गाड्या वगैरे येणार आहेत आणि जेवढे गावातील ट्रॅक्टर ट्रॉली आहेत किंवा पिकअप गाड्या येणार आहेत, या सर्व लावण्याचं पण आम्ही सर्व ग्रामस्थांनी नियोजन केलेलं आहे.